दोन गुप्तहेर आणि घरातला खजिना. इरा, अस्मी, कुठे आहात तुम्ही? आईने तिसऱ्यांदा हाक मारली, पण कोणीच ओ दिलं नाही. एरवी आईच्या मागे भुणभुण करणाऱ्या पोरी आज एवढ्या शांत कशा हे तिला समजतच नव्हतं. उन्हाळ्याचे दिवस होते. मे महिन्यातली दुपारची वेळ. सगळीकडे शांतता होती. शाळांना सुट्ट्या लागल्या होत्या. नऊ वर्षाची इरा आपल्या वहीत काहीतरी चित्र काढत बसली होती. बाजूला असलेली अस्मी, तिची सात वर्षांची लहान बहीण, काहीतरी खेळ खेळत बसली होती. दोघी अगदी रंगून गेल्या होत्या, इतक्या की आई कधी दारात येऊन उभी राहिली ते त्यांना कळलं सुद्धा नाही. इरा, अस्मी, मी कधीपासून हाक मारतीये, तुम्हाला ऐकू येत नाहीये का? आईचा आवाज घरभर घुमला. तिचं कपाळ आठ्यांनी भरलेलं होतं. का, काय झालं? इराने थोडंसं घाबरतच विचारलं. अगं, तुम्ही माझा डबा पाहिलाय का? कसला डबा? इराने वही बंद करत विचारलं. अगं, तो गुलाबी झाकणाचा, गोल आकाराचा, सकाळपासून शोधतीये पण सापडतच नाहीये. तुम्हाला कुठे दिसला का ग? आई, तूच कुठेतरी ठेवला असशील, आठवून बघ, इरा म्हणली. मी काल साड्यांचं कपाट लावलं तेव्हा कुठेतरी पिशवीत तो डबा तात्पुरता ठेवला होता, आठवतंय, पण नक्की कुठे ठेवला तेच आठवत नाहीये. तुम्हाला दिसला का कुठे? हे ऐकताच दोघी विचारात पडल्या. आई तो गुलाबी डबा फार सांभाळून ठेवायची. त्यात काय होतं ते माहिती नाही, पण इरा आणि अस्मीला डब्याला हात न लावण्याची सक्त ताकीद होती. जणू काही खजिनाच ठेवला होता त्या डब्यात. यामुळेच त्या दोघींना नेहमी त्या गुलाबी डब्याबद्दल उत्सुकता असायची. काय विचारते मी, दिसला का कुठे तो डबा? इराने मानेनेच नाही म्हणलं. आई निघून गेली. इराने अस्मीला खूण केली आणि त्या दोघी हॉलमध्ये आल्या. दोघी दिवाणावर बसल्या. आपण डबा शोधायला हवा, इरा म्हणली. अगं, मिळेल तो डबा आपोआप, चल ताई आपण खेळूयात, अस्मी म्हणली. तू बघितलं नाहीस किती टेन्शनमध्ये होती आई, म्हणजे त्यात नक्कीच काहीतरी महत्वाचं असणार, इरा म्हणली. हम्म, बरोबर आहे तुझं. मग काय करूयात ताई? अस्मीने विचारलं. इरा आणि अस्मीच्या डोळ्यात चमक होती. त्यांना काहीतरी शोधायचं होतं आणि तेही आपल्या स्वतःच्या डोक्याच्या जोरावर.
आपण नीट विचार करूया. आईने शेवटचं काय केलं होतं? इराने विचारलं. काल कपाटात साड्या लावल्या त्यावेळी तो डबा कुठल्या तरी पिशवीत ठेवला असं ती आत्ता म्हणली ना, अस्मी आठवत होती. हो, पण त्याआधी ती आजीच्या खोलीत गेली होती, एका मैत्रिणीच्या वाढदिवसाला घेतलेलं गिफ्ट दाखवायला. थोड्या वेळाने परत आली तेव्हा आईच्या हातात ते गिफ्ट आणि एक गुलाबी पिशवी होती. म्हणजे आईने डबा त्या पिशवीत तर टाकला नसेल? चल आपण ती पिशवी शोधूया. अस्मी जवळजवळ ओरडलीच. त्या दोघी थेट आईच्या खोलीत गेल्या. त्यांनी शोधाशोध सुरू केली. येस, सापडली! अस्मी ओरडली. पिशवी सापडली? इराने आनंदाने विचारलं. नाही, माझी रेड कलरची पेन्सिल सापडली. बरेच दिवस शोधत होते मी. अस्मी वाकून पाहतच ओरडली. अगं ये, आपण जे शोधतोय ते सापडतंय का बघ ना, इरा म्हणली. तेवढ्यात अस्मीला गुलाबी पिशवी दिसली. तिने ती बाहेर काढली. गुलाबी पिशवी सापडली खरी, पण त्यात फक्त गिफ्ट बॉक्स होता आणि काही जुने रुमाल होते, पण डबा नव्हता. शी बाई, आता काय करायचं? अस्मी म्हणली. वंदना मावशी, इरा एकदम काहीतरी आठवल्यासारखं म्हणली. म्हणजे आपल्या कामवाल्या मावशी, अस्मी म्हणली. त्यांनी घेतला असेल? अस्मीने आश्चर्याने विचारलं. नाही ग, त्या नाही घेणार, इरा म्हणली. कदाचित त्यांनी साफसफाई करताना कुठेतरी ठेवून दिला असेल किंवा आजीच्या खोलीतही ठेवला असेल. चल आजीच्या खोलीत. त्या दोघी धावत आजीच्या खोलीत गेल्या. आजी आतल्या खोलीत काहीतरी वाचत पडली होती. दोघींनी तिच्या खोलीत शोधाशोध करायला सुरुवात केली, पण त्यांना काही तो डबा दिसेना. तेवढ्यात आजीने विचारलं, काय ग, काय शोधताय दोघी? नाही, काही नाही. आजी, वंदना मावशी कधी येणार आहेत? अस्मीने विचारलं. आजी म्हणली, ती कालपासून सुट्टीवर आहे, उद्या येईल ती. ओ नो, दोघींचे चेहरे पडले. ते बघून आजीने चष्मा हळूच खाली सरकवला आणि विचारलं, पण का ग, तुम्ही का विचारतायत? नाही, तसं काहीच नाही आजी, काहीच नाही, असं म्हणत दोघींनी हॉलमध्ये धूम ठोकली. कदाचित इस्त्रीच्या कपड्यांच्या पिशवीत गेली असेल तर? अस्मीने शंका काढली. हे नक्कीच विचार करण्यासारखं होतं.
जर त्या पिशवीत डबा गेला असेल तर मग परत मिळणं अवघड होतं. इराने अस्मीला घरीच थांबायला सांगितलं आणि ती इस्त्रीवाल्या काकांकडे जाऊन विचारून आली. पण त्यांच्याकडे बरेच दिवसात कपडे टाकलेच नव्हते असं कळलं. मग डबा गेला कुठे असा विचार करतच इरा घरी आली. मग काल कोण कोण घरी येऊन गेलं हे दोघींनी आठवायला सुरुवात केली. त्यांना आठवलं की काल संध्याकाळी अरविंद मामा येऊन गेला, काहीतरी न्यायला आला होता. त्याच्याबरोबर तर गेलं नसेल. पण मग त्याने लगेच सांगितलं असतं, म्हणजे त्याच्याकडे डबा गेला नव्हता. मग दोघींनी सगळं घर धुंडाळून टाकलं. सगळ्या खोल्या, छोटी मोठी कपाटं, अगदी तुरीच्या डाळीचा डबा, तांदुळाच्या डब्यापासून ते पोहे, रवा, अगदी लाल मिरच्याच्या पिशवीपर्यंत सगळं हलवलं. सगळं सगळं शोधून झालं, पण फुस, काहीच हाती लागलं नाही. शेवटी दोघी दमून दिवाणावर हॉलमध्ये बसल्या. बराच वेळ त्यांना काही सुचेना. आईचं टेन्शन घालवायचं असेल तर डबा शोधायलाच हवा होता. हां, आईने काल दिवाणखालच्या ट्रंकमध्ये काहीतरी ठेवलं होतं, आठवतंय का? इराने विचारलं. हो, थांब मी बघते, असं म्हणून अस्मी टुनकन उडी मारून खाली उतरली आणि वाकून बघायला लागली. काही दिसतंय का? इराने विचारलं. हो, माझा निळ्या रंगाचा खडू आहे इथे, अस्मी आनंदाने म्हणली. इरा चिडलीच. अगं ते काय सांगतेस, ट्रंक आहे का तिथे ते बघ ना. इरा जरा वैतागलीच होती. इथे आपण काय शोधतोय आणि तुझं काय चाललंय अस्मी? तेवढ्यात अस्मी पुन्हा ओरडली, ट्रंक नाहीये, पण इथे गुलाबी रंगाची पिशवी आहे. मग इरा पण खाली उतरली. त्या दोघींनी ती पिशवी बाहेर काढली. त्यात भरपूर कपडे होते. बाबांचे शर्ट, आजीच्या साड्या, आजोबांचे कपडे, आईच्या साड्या वगैरे वगैरे. त्या दोघी पुन्हा खट्टू झाल्या. अस्मीने तर रागाने पिशवीला लाथच मारली आणि त्यातून खणकन आवाज आला. दोघींचं लक्ष त्याच्याकडे गेलं. लगेच दोघींनी भराभर पिशवीतले कपडे उपसले आणि काय आश्चर्य, तो डबा त्यांना त्या पिशवीत सापडला.
दोघी काही वेळ डोळे विस्फारून त्या डब्याकडे बघतच बसल्या. त्यांनी तो डबा घेतला आणि नाचत नाचत आईकडे गेल्या. आई डबा सापडला, आई डबा सापडला, आई डबा सापडला. त्यांचा दंगा ऐकून आजीही खोलीतून बाहेर आली. अगं, कुठे सापडला? आईने आनंदाने विचारलं. दिवाणाच्या खाली इस्त्रीच्या कपड्यांच्या पिशवीमध्ये. त्यात कसा गेला? अरे हां, आत्ता आठवलं मला. काल कपाट लावताना हरवायला नको म्हणून मीच त्या पिशवीत ठेवला. नंतर इस्त्रीला द्यायच्या साड्याही टाकल्या. त्यात डबा आहे हे मी विसरूनच गेले. तुम्ही दोघी होतात म्हणून सापडला हो डबा. आजीने दोघींना जवळ घेतलं आणि म्हणली, दुपारभर हा उद्योग चालला होता होय तुमचा. तरीच म्हणलं आज एकदम वंदना मावशींची चौकशी का करताय? आत्ता समजलं. पण आई, असं काय आहे या डब्यात? इराने विचारलं. अगं, बाबा मला घर खर्च करायला त्यांच्या पगारातून जे पैसे देतात ते असतात त्यात, आणि मी काही बचत केलेले पैसेही असतात त्यात. हा डबा हरवला असता तर मग वंदना मावशींचा पगार कुठून देणार? शिवाय आजीची औषधं, दूध बिल, इस्त्रीवाल्याचे पैसे, किराणा मालाचं बिल, असं सगळंच गडबडलं असतं ना. म्हणून मला टेन्शन आलं ग. म्हणजे हा आपल्या घरातला खजिनाच आहे की, इरा म्हणली. आणि तुम्ही दोघी तो खजिना शोधणाऱ्या गुप्तहेर, आई त्या दोघींना जवळ घेत म्हणली. त्या दुपारी त्यांनी काही गमावलं नव्हतं. उलट त्यांचा हरवलेला डबा परत मिळाला होता. पण त्याचबरोबर खऱ्या अर्थाने मिळालं होतं एक खास समाधान, आपलं डोकं वापरून खजिना शोधल्याचं. त्या दिवसानंतर घरात काहीही हरवलं की आई म्हणायची, गुप्तहेर इरा अस्मी तयार आहात का? आणि दोघींच्या चेहऱ्यावर हसू उमटायचं. हो, आमची टीम नेहमीच तयार असते. चला.